मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व मित्रांना माझा नमस्कार आहे. या ठिकाणी पिंपळगाव माळवी डोंगरगण साईडचे आहेत संतोष दादा पारकर. तर यांच्या वडिलांना दम्याचा त्रास होता. ते त्यांचे मित्र आहेत. दादा, तुमचं काय नाव?
संजय गुंड.
संजय गुंड. तुम्ही तिथलेच का?
हो.
आणि हे आमचे सद्गुरू हरिभक्त परायण साहेबराव महाराज गव्हाणे, ते योगायोगाने माझ्याकडे आलेले होते. आणि जस्ट ही मंडळी आली आता मेडिसिन घेण्यासाठी. पहिलं मेडिसिन घेतलं होतं त्यांनी, पण थोडासा गॅप टाकला वाटतं, बरोबर ना?
हम्म.
बर, बाबांची तब्येत मेडिसिन घेण्याच्या अगोदर काय अवस्था होती, काय आजार होता डिटेल सांगा.
त्यांना चालताच येत नव्हतं. मग ते समजा एक 10-5 फुटं पण जाऊ शकत नव्हते.
बर.
तर आज ते म्हणजे समजा 2-3 किलोमीटर पायी पायी चालत आहेत.
अरे बर.
संतोष भाऊ, तुम्ही 2 महिन्याचा गॅप का टाकला? 4 महिने मेडिसिन घेतलं, 2 महिन्याचा गॅप का टाकला?
वडील नको म्हणत होते, पण मी आलो, त्यांना न सांगता आलो.
आज न सांगता आले?
मेडिसिन न्यायला. हा, न सांगता.
बरं बरं. वडिलांच्या रिझल्टच्या बाबतीत समाधानी आहे ना तुम्ही?
नाही नाही, रिझल्ट एकदम परफेक्ट रिझल्ट आहे.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. हे स्वतः ट्रॅक्टर चालवतात, गाईंचा त्यांचा दुधाचा व्यवसाय आहे आणि एका बापासाठीची ही तळतळ. तुम्ही जर वातावरण पाहिलं ना मित्रांनो, तर पावसाचं वातावरण आहे, टोटल आभाळ आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ते एवढे जवळजवळ 60-70 किलोमीटर इथं आलेले आहेत.
संतोष दादांचं खरंच कौतुक करेल की असे मुलं जन्माला येणं ही खरंच काळाची गरज आहे इथून पुढं. कारण आई वडिलांचं म्हणजे वय झालं, ते आजारी पडायला लागले, तर लोक आज वृद्धाश्रमामध्ये नेऊन ठेवतात. आणि दादा तुम्हाला सांगतो गुण साहेब, आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त भारतामध्ये वृद्धाश्रम आहे.
हो, बरोबर.
की शोकांतिका आहे की जो साधू संतांचा ते राष्ट्र आहे महाराष्ट्र, आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त आई बाप आहे ना वृद्धाश्रमामध्ये.
आई वडील.
तर ही वाईट परिस्थिती आहे. ज्यावेळेस माझ्याकडे दादा पहिल्यांदा आले होते, ते मला म्हणत होते काही करा साहेब तुम्ही, फक्त माझ्या वडिलांना आहे ना जीवनदान द्या. आणि अशी अशी लेकरं आई बाबाची पोटी येणं खरंच भाग्याची गोष्ट. पुन्हा एकदा दादांचं स्वागत करतो. तर महाराष्ट्रातल्या सगळ्या मित्रांना माझं सांगणं आहे की बाबांनो, जो कोर्स दिला ना तो कोर्स कंप्लीट करा. स्टेम सेल हे जगातलं सायन्स मधलं सगळ्यात मोठा शोध आहे आज जगातला. आणि त्याच्यामध्ये कॅन्सर झाला, HIV झाला, TB झाला, दमा झाला, प्यारालेसेस, शुगर, BP, डायलासेस, किडनी डॅमेज, लिव्हर डॅमेज, हार्ट डॅमेज, हार्ट ब्लॉकेज असे 200 प्रकारचे आजार क्लिअर होतात. त्यात फक्त मुतखडा क्लिअर होत नाही. हे मी वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो. तर सर्वांना विनंती आहे माझी की असं कोणी असेल, यापैकी कोणता आजार असेल तर निश्चित रूपाने खालील स्क्रीनवरच्या नंबरला संपर्क करा. बरं आहे 7057013737 आणि माझा अविनाश वाडकर नंबर आहे 9970078502. हे नंबर सांगण्याचं कारण असं की काही लोक काय करतात, स्क्रीनवर नुसता नंबर टाकला की तो नंबर फोडतात, त्यांचे नंबर टाकतात आणि काहीतरी डुप्लिकेशन मेडिसिन देतात. बऱ्याच लोकांच्या तक्रारी आल्या. तर असं काही करू नका. औषध मिळण्याचं एकमेव ठिकाण जे आहे तर भेंडा फॅक्टरी, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, नागेबाबा मंदिराच्या समोर स्वर निवास, इथे हे मेडिसिन मिळतं.